श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीचे मेंदू वडे दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. ही बघा, ही उडदाची डाळ मी फुगत ठेवली आहे. दोन तास तर झालेत. ती आता वाटून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये बाकी काहीच घालणार नाही मी, नुसती उडदाची डाळ आणि थोडंसं मीठ टाकणार आहे, बाकी काही घालणार नाही. एवढं आता मिक्सरला लावून घेते मी, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं लावून घेतलं आहे मी. आता हे जरा फेटायचं पण आहे. आता याच्यामध्ये मीठ घालते आणि एकसारखं असं फेटून बघते. 5 मिनटं तरी फेटायला पाहिजे, हे पूर्ण हलकं व्हायला पाहिजे. ह्याच्यामध्ये आता 1 चमचा 1.5 चमचा मीठ टाकते, बाकी काहीच टाकणार नाही याच्यामध्ये. हे बघा, एवढंच टाकणार आहे फक्त मीठच. आणि तेल मी तापत ठेवलेलंच आहे. 5 मिनटापर्यंत हे असं फेटून घेते, म्हणजे ते नरम होऊन जाईल. आणि मग ते पाण्यात गोळा टाकून बघायला पाहिजे, झालं काय कळणार मग ते. हे बघा, हे आता फेटून झालं आहे आणि पाण्यात टाकलं तर आता वर पण आलं आहे ते. हे असं घेते, बघते आधी कसं निघतंय ते. पाणी लावले हाताला. हे असं घालायचं आणि असं. अशा प्रकारे माझे सगळे तळून झाले आहेत आता. हे बघा, ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.